मला वाटतं आता उद्धव ठाकरे यांनी आता तरी कॅसेट बदलावी. ते जेव्हापासून मुख्यमंत्रीपद गेलंय ना, ते तेच बोलतायत की मला शब्द दिला होता. ह्यांना सोडून कोणालाच माहीत नाही. माहिती आहे का कोणाला? कोणालाच माहीत नाही. आणि किती वर्ष तुम्ही तेच तेच बोलणार आहात? म्हणजे हे सगळं काय तुमच्या मुलाला मुख्यमंत्री केलं नाही म्हणून चाललंय का? अहो, किती वर्ष तुम्ही अशा भिका मागणार आहात त्या पदासाठी? मिळालं ना 2.5 वर्ष तुम्हाला पद, काय केलं तुम्ही? पदावर असताना तुम्हाला 40 आमदार सोडून गेले. पदावर असताना तुम्हाला राजीनामा द्यावा लागला. फ्लोअर टेस्टवर जायच्या अगोदर आपण राजीनामा दिला. अहो, तुम्ही आज जी उद्धव ठाकरेंची भाषा बघितली, काल पण नालायक बोलतायत. अहो, नालायक बोलायचा अधिकार उद्धव ठाकरेंना नाहीच आहे. आणि नालायक या शब्दाचं कॉपीराईटच उद्धव ठाकरेंचं आहे. आपण काय बोलतोय? 2.5 वर्षामध्ये एक उद्धव ठाकरे सोडून असं कोण म्हणतंय की हा शब्द अमुक अमुक ठिकाणी दिला होता? आम्ही जे इतक्या वर्षापासून बोलतोय ना, ठाकरे म्हणजे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे ती. मी मुख्यमंत्री होणार, माझा मुलगा मुख्यमंत्री होणार, मग त्याच्यासाठी सरकार पाहिजे का? मी मागे पण बोललो होतो, उद्धव ठाकरे पूर्ण पिसाळले, त्यांना काय झालंय माहीत नाही, त्यांना कुठेतरी पाठवून दिलं पाहिजे कुठल्या तरी उपचाराला. तेच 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 तीच कॅसेट किती वेळा ऐकायची?